महिलांना खरंच सुट्टी द्यावी असं तुला वाटतं?
त्रास होतच नाही असंही अजिबात नाही.
मला पिरियडचा त्रास होत नाही तर मी म्हणू शकते की मला लीव्ह नसेल तरी चालेल, पण ज्याला होते त्याची सुट्टी मी का खावी ना?
तर मग द्या ना सुट्टी. सरकारने खरंच या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.
पेटिशनच फाईल केलं मुळात ते चुकीचं फाईल केलं.
मुलींमध्ये आम्ही periods तर हमेशापासूनच आहे, it's not a new thing.
काही महिलांना एवढा सिव्हिअर त्रास होतो की त्या या गोष्टी कुणाला शेअर पण करू शकत नाहीयेत.
माझा वैयक्तिक विचार तर मी सांगते हवी, पहिले दोन दिवस तरी नक्कीच हवी.
सुट्टी असं म्हणण्यापेक्षा काही मुभा देण्यात यावी.
मासिक पाळी हा प्रत्येक स्त्रीच्या जीवनातील एक अविभाज्य असा भाग आहे. याबद्दल फारसं बोललं जात नाही. मात्र नुकतंच संसदेमध्ये मासिक पाळीच्या अनुषंगानं केंद्रीय मंत्री smriti irani यांना तसेच सरकारला एक प्रश्न विचारण्यात आला होता की महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान सुट्टी देण्याबाबत सरकार विचार करतंय का? या प्रश्नानंतर smriti irani यांनी उत्तर जे दिलं त्यावरून देशभरामध्ये मासिक पाळीबद्दल आणि मासिक पाळीमध्ये असणाऱ्या सुट्टीबद्दल दोन प्रवाहामध्ये चर्चा सुरू आहे. smriti irani यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं की आम्ही याबाबत कोणताही अशा सुट्टी देण्याबाबत कोणताही विचार करत नाहीये, कारण मासिक पाळी हे काही अपंगत्व नाही आणि यामुळं महिलांना कुठेतरी रोजगाराच्या संधी हिरावल्या जाऊ शकतात. जॉब देताना याबाबत विचार केला जाऊ शकतो, कदाचित डावललंही जाऊ शकतं. अशा पद्धतीचा एक मुद्दा smriti irani यांनी मांडून हा विषय संपवला. मात्र त्यांनी ज्या ज्यावेळी हा मुद्दा संपवला त्यावेळेपासून देशभरामध्ये दोन प्रवाहामध्ये एक चर्चा सुरू झाली आहे. काहींचं म्हणणं असं आहे की महिलांना सुट्टी दिली जावी, तर काहींचं म्हणणं असं आहे की सुट्टीची काही गरज नाही आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सामान्य महिलांना काय वाटतंय सरकारच्या भूमिकेबद्दल, तसेच महिलांना सुट्टी दिली जावी की न जावी याबाबत महिलांना काय वाटतंय, मुलींना काय वाटतंय, तरुणींना काय वाटतंय, ज्या महिला जॉब करतात त्यांना काय वाटतंय, हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग, महिलांना पिरियड्समध्ये सुट्टी मिळावी अशा पद्धतीची आता सध्या चर्चा सुरू आहे. हेमंत डोमेने पण त्यासोबतची आता पोस्ट केली याबाबतची. महिलांना खरंच सुट्टी द्यावी असं तुला वाटतं?
खरं तर जे आपण आता ह्या सगळ्या चर्चा सुरू आहे तर त्याच्यातून असं आहे की ज्या एक्स्ट्रीम पेन ज्यांना होते, त्रास होतो, तर त्याचं म्हणजे प पर्सेंटेज कमी आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. पण असं आहे की त्रास होतच नाही असंही अजिबात नाही आहे महिलांना. त्याच्यामुळे काही काही महिलांचं असं आहे की मेफ्टाल स्पास सगळ्यांचीच म्हणजे सगळ्यांकडेच असतेच ऑलमोस्ट, तर ती खाऊन कुठंतरी ऑफिसला जाणं किंवा ज्या अनऑर्गनाईज सेक्टरमधल्या महिला असतील त्या खाऊन ते परत काम करणं, त्याच्यापेक्षा बेटर हे आहे की महिलांना तेवढी पाच दिवसामध्ये त्यांना ज्या दिवसांमध्ये पाहिजे त्या दिवसांमध्ये सुट्टी घेण्याची मुभा असावी असं मला वाटतं.
नाही द्यायला पाहिजे, कम्प्लिटली नाही द्यायला पाहिजे, कारण की हे जे पेटिशनच फाईल केलं मुळात ते चुकीचं फाईल केलं, कारण की सगळ्या मुलींनाच period पेन होतात किंवा पीएमएस काही दिसत असं नसतं, फार कमी टक्क्यांना होतं. आणि जर का काही सिव्हिअर असेल तरच सुट्टी घ्यायला लागते ना, तर वर्क प्लेसवर कुठल्याही ठिकाणी मुली खूप चांगलं काम करू शकतात in spite of they are on periods or not. कारण की हे जे पेटिशन फाईल केलं गेलं ते अशासाठी केलं गेलं की ज्या मुलींना सिव्हिअर पेन होतो, की ज्यांना ट्रीटमेंट घ्यावी लागते, घरी झोपून राहायला लागतं किंवा काही ऑपरेशन प्रॉपर करावी लागतात, त्यांच्यासाठी हे पेटिशन फाईल केलं. बट अशा ज्या मुली आहेत त्यांनी मुळात आधी हेल्थ कंडिशन्स आणि सगळ्या हॉर्मोनल इंटॅक्ट करून मग कामाला गेलं पाहिजे. सो सगळ्या मुलींना हे करून फक्त आणि फक्त डिस्क्रिमिनेशन वाढणार आहे. ऑलरेडी खूप मुलींनी, महिलांनी खूप रिव्हॉल्युशन केली, खूप प्रयत्न केले आणि मग त्यांना आत्ता कुठे इक्वल स्थान मिळायला लागलंय, पूर्णपणे मिळालेलंही नाही. सो काही प्रायव्हेट सेक्टर्समध्ये ग्रांटेड आहेत, काही पब्लिक सेक्टर्समध्ये नाही आहेत. सो if हा ऍक्ट पास केला तर अजून मुली खाली येतील आणि अजून त्यांचं डिस्क्रिमिनेशन होईल, खच्चीकरण होईल. सो हा ऍक्ट मुळात मांडण्याचाच काही पॉईंट नव्हता आणि हा इनॅक्ट करण्यात तर अजिबातच काही गरजच नाही.
खरं तर पाळीच्या त्या चार दिवसांमध्ये खरंच सुट्टीची गरज असते. चार दिवस नाही पण ॲटलिस्ट दोन दिवस तरी आरामाची खूप गरज असते. पाळीच्या त्या दोन दिवसांमध्ये हार्मोन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत असतो. तुमचं कंबर असेल, पोट असेल, हे खूप पेन करत असतं आणि खूप चेंजेस होतात. मग महिलांची चिडचिड होते, त्यांना कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट राहत नाही, अशा काही गोष्टी असतात. आणि त्यातल्या त्यात वर्किंग म्हणजे काम करणाऱ्या ज्या कामगार वर्गातल्या महिला आहेत त्यांना तर खरंच नितांत गरज असते, कारण ती धावपळ, ती दगदग त्यांचं शरीर काही काही वेळेला ॲक्सेप्ट करत नाही. तुम्ही ज्या एजमधून जाता, म्हणजे आता मी ज्या एजमधून जाते त्या एजमधून खरंच आरामाची गरज असते. एजच्या नुसार जर म्हटलं तर एजच्या नुसार द्यायला पाहिजे आणि पाळीच्या त्या पहिल्या दोन दिवसांमध्ये द्यायलाच पाहिजे सुट्टी.
माझं मत आहे की smriti irani यांनी जे मत दिलंय की अशी सुट्टी दिली नाही पाहिजे, I agree with that opinion.
का का?
Because अशी जर सुट्टी द्यायला चालू केलं तर there is no need actually, because we मुलींमध्ये आम्ही periods तर हमेशापासूनच आहे. It's not a new thing की we can do, we can handle it, we can't work with it. आम्ही वर्क करू शकतो. पण जर असं काही फिक्स करून टाकलं, एक नॉर्म किंवा लॉ क्रिएट करून टाकलं, तर ह्यामुळे खूप you know गैरवापर केला जाईल या गोष्टीचा आणि इंडस्ट्रीला खूप जास्त निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल.
माझं तर यावर असं म्हणणं आहे की महिलांना या बाबतीत सुट्टी मिळायलाच पाहिजे. कारण की अं, महिलांना आता सगळ्याच महिलांना हा त्रास होतोच असं नाही, पण काही महिलांना एवढा सिव्हिअर त्रास होतो की त्या या गोष्टी कुणाला शेअर पण करू शकत नाही आहेत.
हम्म, हम्म,
अशा ह्या ही गोष्ट काही ह्यांना सांगू शकत नाही आपण की मला असा त्रास होतो, तसा त्रास होतो.
हम्म, हम्म,
ती एवढं सहन करती आणि मग अं, त्या निमित्ताने तरी त्या ह्यानी त्या सुट्टीच्या ह्यानी ती आराम करू शकेल.
हम्म. म्हणजे सरसकट सगळ्याच महिलांना द्यायला दिली जावे का ज्यांना त्रास होतो त्यांना?
पण हे असं आपल्याला समजू शकत नाही ना, कुणाला त्रास होतोय कुणाला नाही. केलं तर सगळ्याला समानच दिली पाहिजे.
हा.
म्हणजे एका आणि बरोबर पण आहे आणि तसं पण नाही म्हणू शकत. आता मला पिरियड्सचा त्रास होत नाही तर मी म्हणू शकते की मला लिव्ह नसेल तरी चालेल, पण ज्याला होते त्याची सुट्टी मी का खावी ना.
हम्म.
आता कोणाकोणाला म्हणजे टॅबलेट्सनी ठीक होऊन जातं, कोणाला हॉट बॅगने ठीक होऊन ठीक होऊन जातं, पण कोणाकोणाला त्या लिव्हची गरज असते आणि ती प्रॉपर वेळी जर युटिलाइज केली ना तर मला असं वाटतं की period लीव्ह देणं हे बरोबर असतं.
हम्म. हम्म.
माझा वैयक्तिक विचार तर मी सांगते हवी, पहिले दोन दिवस तरी नक्कीच हवी. कारण की महिलेला, प्रत्येक महिलेला त्रास होत असतो, थोडा का होईना त्रास होत असतो. तिला बाकीच्या गोष्टीचं फ्रस्ट्रेशन असतं, काय असतं, त्या त्या दिवसात आराम भेटणं खूप गरजेचं असतं शरीराला.
हम्म.
म्हणजे मला तरी वाटतं मासिक पाळीच्या वेळी महिलांना सुट्टी मिळावी, कारण अ, मासिक पाळीमध्ये शारीरिक त्रासाबरोबरच मानसिक त्रास पण महिलांना होत असतो आणि अशा वेळी जर सुट्टी नसेल तर ते काम तितकं इफेक्टिव्हली पण नाही होत महिलांकडून.
बर. हम्म.
म्हणजे मानसिक अ, दृष्ट्या जर महिला व्यवस्थित नसेल तर ते इफेक्टिव्हनेस वर्कमध्ये नसतो.
हम्म.
तर तुम्ही त्याला कामावरती जरी ठेवलं तरी काम तेवढ्या योग्यरीत्या होणारच नाही. त्यामुळे सुट्टी दिलेलं गरजेचंच आहे असं मला तरी वाटतं.
सरकारची आता तुम्ही भूमिका पाहिली असेल, काय वाटतं?
हां. अ, स- ज्याप्रमाणे त्या म्हणाल्या की अपंगत्व वगैरे हा विषय त्यांनी काढला, तर अपंगत्वासाठी जर एक वेगळी लीव असती आपल्याकडे तर आपण त्या गोष्टीचा विचार केला असता की त्याला त्या दोन गोष्टींना कम्पेअर केलं असतं.
हम्म.
पण अ, तसं तर काही नाही आहे. त्यामुळे त्या जे बोलल्या ते मला नाही वाटत त्या बोलण्यामध्ये काही तथ्य असेल.
हम्म.
आणि दुसरं त्या गोष्ट बोलल्या होत्या की अ, पुरुषांनी हा विषय काढू नये, तर असं पण नाही मला वाटत, कारण प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यामध्ये पन्नास टक्के तरी महिलांचा अ, समावेश असतो.
हम्म. हम्म.
त्याची आई असेल, पत्नी असेल, बहीण असेल. सो अशा वेळी पुरुषांचा जर या गोष्टीचा संपर्क येत असेल मासिक पाळीशी, तर त्यांनी ही गोष्ट उठवणं ही चुकीची गोष्ट नाही.
हम्म.
उलट ही तर अ, पुरुषांची चांगली मानसिकता दाखवते की ते या गोष्टीबद्दल विचार करतात. त्यामुळे मला तरी नाही वाटत की हे चुकीचं असेल.
प्रत्येकाच्या अ, शारीरिक ठेवण ही वेगवेगळी असल्या कारणाने प्रत्येकाच्या प्रत्येक स्त्रीला अ, सुट्टी असं म्हणण्यापेक्षा काही मुभा देण्यात यावी की साधारणपणे टाइम टेबल तुमच्या टाईमनुसारच व्हायला पाहिजे असं न त्यात अ, नसावं. आणि मे बी थोडंसं कन्सेशन त्याच्यामध्ये द्यायला हरकत नाही. ते एक नॅचरल घटना आहे, ती अशी सुट्टी देऊन त्याचा बाऊ करण्याचे असं काही कारण नाहीये. पण कदाचित प्रत्येकाच्या अ, ठेवणीनुसार त्याच्यात कमी जास्त तर- प्रमाणात त्रास होऊ शकतो ज्याचा त्याला, त्यामुळे तेवढी मुभा देण्यात यावी.
पण मग जर नोकरी देताना असा जर विचार करायचा झाला की जास्त सुट्ट्या दे यांना द्याव्या लागणार आहेत इतर पुरुष सहकाऱ्यांच्या मानाने, तर मग नोकऱ्या देताना कुठेतरी महिलांना डावललं जाऊ शकतं.
पण महिला हे घर बघून पण जॉब करते, हा पण पुरुष लोकांनी विचार केला पाहिजे ना.
हम्म.
तर तुमचं काय म्हणणं आहे? सुट्टी द्यावी?
सुट्टी द्यावी.
ह्याचं नोकरी देताना जर समजा म्हणजे पुरुष जे अस-
पण दोन सुट्ट्यांसाठी महिन्यातून आपल्याला तशा आठवड्याच्या चार सुट्ट्या असतातच.
हम्म.
मग तसं तुम्ही दोन सुट्ट्या देऊ शकता ना.
म्हणजे जेव्हा बाई प्रेग्नंट असते तेव्हा तिला सुट्टी देतात, तर जर मेन्स्ट्रुअल लीव्ह मध्ये पण तिला जर सुट्टी दिली गेली तर बरोबर म्हणजे तिला हेच होऊन जाईल ना की तिची जी जॉब आहे किंवा जी जी एम्प्लॉयमेंट आहे ती कमीच करेल करतात ना. कारण त्या जागी जर आपण इक्वलिटीचं बोलतो आहे तर बाई जर तेवढ्या यामध्ये काम नाही करू शकली तर माणस माणूस त्याचा उपयोगच करेल ना.
हम्म.
आणि नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये नाईन्टी थ्री मध्ये जसं बिहारमध्ये मेन्स्ट्रुअल लीव्ह करत होते आणि तेच फॉलो करून केरलाने पण केलंय ना तसंच, तर मग जर इथे अप्लाय नाही केलं तर मग त्यामुळे होऊच शकेल, म्हणजे बाईला त्याचा त्रास होऊ शकेल ना.
हम्म. तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे आता नेमकं सुट्टी द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे?
कशाबद्दल म्हणजे आता पर्सन टू पर्सन डिपेंड करते. म्हणजे मला जर मी म्हटलं तर मला त्रास होत नाही, बाकीच्या बायांना बघितलं जर त्यांना त्रास होत असेल तर मग बरोबर आहे, त्यांना हवी असेल सुट्टी, तर पर्सन टू पर्सन डिपेंड करतं.
म्हणजे मधला मार्ग काय असू शकतो याच्यामध्ये?
मला तरी वाटतं की नको द्यायला म्हणून.
ज्या सी एल्स वगैरे असतात ना, त्या आपण ह्या ठिकाणी युटिलाइज करू शकतो ना, असं माझं तरी मत आहे.
हम्म. हम्म.
ज्या नंतरच्या आहेत त्या सी एल्स तुम्ही इथे द्या ना आम्हाला, जिथे गरज आहे तिथं.
हम्म.
कारण की जी ती स्त्री त्या त्या फेजला काय सहन करत असते ते फक्त तिलाच माहिती असतं.
हम्म.
कुणाला सांगून कुणाला दाखवून काहीच फरक पडत नाही त्या गोष्टीचा.
हम्म.
कारण की त्या व्यक् त्या स्त्रीला काय त्रास होतो काय नाही ती फक्त ती अनुभवू शकते.
अ, याच्यासाठी आपण मॅटर्निटी लीव्हचा उदाहरण घेऊ शकतो. पहिला मॅटर्निटी लीव्ह तीन महिन्यांची होती, जे सहा महिन्यांवर करण्यात आली. याचा अर्थ असा की याचा काही विशेष परिणाम होत नाही महिलांच्या कामामध्ये म्हणा किंवा त्यांना कामामध्ये ठेवण्यावरती म्हणा. सो या गोष्टींकडे सरकार पण आणि जे एम्प्लॉयर एम्प्लॉई असतात हे दोघं वैचारिकदृष्ट्या विचार करून ह्या सुट्टींचा विचार करू शकतात.
अ, तसं तर आपण म्हटलं की एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई म्हणजे महिला असतील ना जिथे काम करते त्या दोघांमध्ये जर समन्वय साधता आला की तुम्ही एक दिवसाची तुम्ही अनपेड असावी किंवा एक दिवसाची पेड असावी, दोघांमध्ये समन्वय साधून जर सुट्टी घेता येत असेल तर तसं हो झालं तर थोडं चांगल्या पद्धतीने गोष्टी होऊ शकतात.
डावललं जाऊ शकतं. एकतर ऑलरेडी जेव्हा जॉबसाठी प्रेफरन्स दिलं जातं, प्रेफरन्स हमेशा मेल कॅन्डिडेटला दिलं जातं. If two equal male and female candidates are there, हे स्टिरिओटायपिंग आता पण आहे.
हम्म.
जर हे क्रायटेरिया लागू झालं तर खूप सारे कंपनींमधून असं होऊन जाईल की जे ऑलरेडी वर्किंग आहेत त्यांना काढलं तरी जाईल किंवा हायर करताना जास्त विचार करतील. कारण की दिवसातून आपल्याला ऑलरेडी चार दिवस सुट्टी असते वीकमध्ये आणि एखादी हायर लेवलची कॉर्पोरेट असेल तर सॅटर्डे संडे वीक एंड्स असतात, त्यात वरून जर आणखी चार दिवस काढून टाकले पिरियड्सचे इन्क्लुडिंग, तर बघितलं तर आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा चौदा दिवस सुट्टीचे असेच जातील.
हम्म.
मग काम काय भेटणार तुम्हाला त्या कॅन्डिडेटकडून, त्या इंडिव्हिज्युअलकडून? यामुळे हायर करण्यात कमी होईल, हायरिंग कमी होऊन जाईल, सॅलरी कमी करतील हे रिझन देऊन मुलींसाठी किंवा फिमेलसाठी. So it will have a negative impact.
Job देताना या गोष्टीचा विचार जर झाला तर मुलींना नाकारली जाऊ शकते का संधी?
नक्कीच नाकारली जाऊ शकते. ऑलरेडी आता मॅटर्निटी लीव्ह आहेत आणि अजून मॅरेज लीव्ह आणि मॅटर्निटी लीव्ह या फक्त मुलींना दिल्या जातात. सो ऑलरेडी याचा त्यांच्या कामावर परिणाम होतो, कारण की त्यांना कन्सिडरच करत नाही. कारण की आता तुम्हाला माहिती आहे की नऊ महिन्यांनी तुम्ही मॅटर्निटी लीव्हच वरच जाणार आहात, तर तुम्हाला कोणी काम देणार नाही, तुम्हाला पगार देणार नाही, तर तुमच्या अपॉर्च्युनिटीज ऑलरेडी कमी होतील. आणि जर का तुम्ही हे प्रत्येक महिन्याला दहा दहा सुट्ट्या देऊन त्यांचा अजून तुम्ही अपॉर्च्युनिटीज कमी करत असाल तर मग अजून मग काही अर्थच नाही मुलींना शिकवण्यात. मग त्यांनी जे आधी जे चालू होतं म्हणजे घर आणि काय चूल आणि मूल, तेवढंच मुली अजूनही करत राहतील.
म्हणजे आता smriti irani जी भूमिका मांडली ते पाहिली का तू?
हो हो पाहिली पाहिली अगदीच पाहिली.
काय वाटलं त्यात?
आणि त्यात म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की जे गे मॅन आहेत, जे मुलं आहेत, त्यांनी काय म्हणजे त्यांना जो काही पेन होतो जेव्हा ते period होतात तेव्हा त्यांना म्हणून त्यांची पण कन्सिडर करून त्यांना सुट्टी द्यावी. So it is not like it. ज्या मुलींना ऍक्च्युली युटरस आहे, ज्या मुलींना ऍक्च्युली चांगले व्यवस्थित सायकल वाईज period होतात त्यांच्यासाठी हे काहीच गरज नाही याची हे सगळं करायची. आणि त्यामुळे मला नाही वाटत की ह्याची काही गरज आहे. आणि जे ज्यांनी पेटिशन फाईल केले ते एक मुळात फिमेल नव्हते, सो त्यांना माहित नाही की काय होतं. सो एखादा मेल मॅन येऊन फिमेल्सना किती त्रास होतो, त्यांच्याविषयी काय केलं पाहिजे हे करायची गरज नाही. वुमन्स सफिशियंट आहेत आपल्यासाठी स्वतःसाठी बोलाय बोलायला आणि रिव्हॉल्युशन काही असेल तर गरजा मांडायला.
तर त्यांना त्यांचं मत आहे, तशी मला पण माझी मतं आहेत. माझ्या मते म खरंच महिलांना सुट्टी सुट्टी देणं गरजेचं आहे. त्यांना त्या पहिल्या दोन दिवसांमध्ये आरामाची गरज असते. आणि दुसरा विषय म्हणजे जर त्या दोन दिवसांमध्ये महिलांना म्हणजे तुम्ही डॉक्टरांचं पण मत म्हणजे महिला ज्या गायनॅक आहेत त्यांचंही मत घेतलं तर बरं होईल की पहिल्या पाळीच्या पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी महिलांना खूप त्रास होतो आणि त्यानंतर जेव्हा त्यांचं वय उतार वयाकडे जातं त्यावेळेस मग त्यांचे गुडघे जाणं, वजनामध्ये वाढ होणं, मग नंतर नंतर हळूहळू पी सी ओ डी सारखे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. जर हेच शरीर शरीरातले हेच ज्या हे प्रॉब्लेम्स आहेत हेच जर आटोक्यात आणायचे असेल किंवा ते होऊच नाही असं जर वाटत असेल तर मग द्या ना सुट्टी. सरकारने खरंच या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.
खरं तर विचार तर झालाच पाहिजे, कारण म्हणजे मानसिक त्रास असू दे, शारीरिक असू दे, त्रास तर हा होतो. जरी एक्स्ट्रीम लेवलचा नसेलच सगळ्याच महिलांना, पण त्रास हा नक्की होतो. त्याच्यामुळे सुट्टी तर द्यायला पाहिजे.